वाशिमच्या आर टी ओ कार्यालयात दलाल राईट टाइम तर संबंधित अधिकारी आणि कर्मचारी कार्यालयीन वेळेपेक्षा दररोज उशिरा येत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले असून वाहनांची कामे करण्यासाठी नागरिकांना आर टी ओ कार्यालयात तासन तास ताटकळत बसावे लागत आहे. कार्यालयात उशिरा येणाऱ्या अशा कामचुकार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी नागरिक करीत आहेत. वाशिमच्या आर टी ओ कार्यालयात वाहन संदर्भात अनेक कामे करण्यासाठी नागरिक सकाळपासूनच रांगा लावून बसतात. मात्र कार्यालय सुरू होण्याची वेळ होऊनही आर टी ओ अधिकारी आणि कर्मचारी कार्यालयात कधीच वेळेवर हजर होत नाही. पण अधिकाऱ्यांचे दलाल आणि एजंट मात्र वेळेवर कामावर हजर असतात. त्यामुळे वाहनांची कामे घेऊन आलेल्या नागरिकांना तासन तास अधिकाऱ्यांची वाट बघत बसावे लागत आहे. तसेच अधिकारी आणि कर्मचारी कार्यालयात नसताना पंखे सुरू ठेवले जात आहे. त्यामुळे कार्यालयात वीज वापराचा देखील दुरुपयोग होताना दिसत आहे. वाहन संबंधित कोणतेही काम असो, ते दलालाशिवाय होत नसल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. आर टी ओ कार्यालयात दिवसभर दलाल फिरत असून अधिकाऱ्यांच्या मनमर्जीतील दलाल तर थेट त्यांच्या मांडीला मांडी लावून बसत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या गंभीर प्रकाराकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन कार्यालयात उशिरा येणाऱ्या कामचुकार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी जनतेमधून होत आहे. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. मंडळी, चौदा मार्चला रुक्मिणी थ्रिलेक्स घेऊन आली आहे Vidarbha's biggest water park Holi festival दोन हजार पंचवीस, ज्यामध्ये असणार आहे ढोल party, selfie point, live D J, Holi celebration, home party, बच्चे कंपनीसाठी वॉटर पार्क आणि adventure park, food carnival, family program, no alcohol. ही होळी परिवारासोबत दणक्यात साजरी करा. लिमिटेड पास उपलब्ध, प्री बुकिंग आवश्यक. बुकिंगची अंतिम तारीख दहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. बुकिंगसाठी संपर्क क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ त्रेपन्न छत्तीस शून्य शून्य, एक्क्याण्णव बारा सत्याहत्तर शहाऐंशी सहासष्ट. आजच आपली बुकिंग निश्चित करा. स्थळ रुक्मिणी फार्म, जांभरुण, जहागीर पुसद रोड, तालुका जिल्हा वाशिम.